नमस्कार मंडळी, Shraddha Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आमच्याकडे नवमीचं जेवण आहे. देवपूजा करून घेते. देव स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. दिवा लावला देवपूजा करायच्या आधी. अन्नपूर्णा देवी तांदळामध्ये मी ठेवते, त्यामुळे तांदूळ खराब झाले होते. मी गावाला गेले होते, त्यामुळे आता मी नवीन तांदूळ ठेवते. आज नवमी आहे तर नवमीचं जेवण करते, पण मी थोडं साधंच जेवण करणार आहे, फक्त गोड काहीतरी करणार आहे. इथे डाळीचं कुकर लावलेलं आहे, दूध तापाय ठेवलेलं आहे, इथे भाताचं कुकर लावलेलं आहे. खिरीसाठी मी स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले आहेत, अगदी एक कपच घेतले. एक कपाची खीर होते, 5-6 माणसं आरामात खाऊ शकतात एवढी एक कप तांदळाची खीर होते. माझे झाडं सगळे सुकले, तुम्ही बघू शकता, सगळे सगळे सुकलेत. पितृपक्षामध्ये ह्या भाज्या नेहमी आवर्जून करायला लागतात. भेंडी, गवार, कारलं, काकडी. काकडीची काय भाजी करायला लागत नाही, पण काकडी ठेवावी लागते नैवेद्यामध्ये. ह्या भाज्या सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. तांदळाच्या खिरीसाठी मी एक चमचा तुपामध्ये तांदूळ स्वच्छ धुवून भाजून घेतलेले आहेत. माझे जरा जास्तच गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. इकडे पुरीचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. इकडे कुकर पण झालेला आहे माझा. आता पुरीचं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. एक 10 ते 15 मिनटं भिजवून ठेवते, नंतर मी ही तांदळाची खीर केलेली आहे. इकडं पुऱ्या केल्यात, आणखीन थोड्या शिल्लक आहे, त्या गरम गरम जेवताना करणार आहे सगळ्यांसाठी. इथे डाळ केलेली आहे, इथे भाज्या आहेत सगळ्या ह्या थोड्या थोड्या केलेल्या आहेत. पापड तळून घेतले. हा देवासाठी नैवेद्य भरलाय. मी आळूची वडी किंवा भजी वगैरे नाही केली, कारण माझी ना खूप घाई झाली, त्यामुळे नाही केलं. लवकर नैवेद्य दाखवायचा असतो. दही, पुरी आणि डाळ भात आणि ह्या सगळ्या भाज्या केल्यात. काकडी पण ठेवलेली आहे, पापड ठेवलेला आहे, खीर पण आहे. पण मी खाली पुरी आहेत ना, त्याच्यावर खीर थोडी चमच्याभर टाकलेली आहे. हा वरती ताट ठेवायचा तो नैवेद्य आहे. अग्नीला नैवेद्य दाखवला, कारण अग्नीला नैवेद्य दाखवला तर सर्व देवांपर्यंत नैवेद्य पोचतो. म्हणून कधी पण जेव्हा जेव्हा आपण घरात काही गोड करू तेव्हा अग्नीला नैवेद्य दाखवायचा. आज नवमी आहे, त्यामुळे सवासणीची ओटी भरायची, त्यामुळे तांदूळ पीस, नारळ, फूल, गजरा तर मिळालाच नाही मला. गजरा पाहिजे तर एक सुपारी, तुमच्याकडे जर हळकुंड असेल तर हळकुंड पण हे करू शकता. बांगड्या हिरव्या घेण्यासाठी मी पैसे दिलेले आहेत, एक फळ दिलेलं आहे. ह्या सगळ्यांनी मी ओटी भरणार आहे सवासणीची. ओटी भरायच्या आधी हळदी कुंकू लावून घ्यायचं. मॅडम बघा आमच्या.